श्री संत मुक्ताबाई चरित्र भाग दुसरा. कोरा तो कोराच. आळंदीत जाऊन या मुलांची भेट घेण्याचे चांगदेवांनी मनोमन पक्के केले. त्यासाठी निघण्याची तयारी, पण मनातील अहंकाराची उसळी मारली. मी स्वतः सामर्थ्यवान योगी आणि स्वतः होऊन त्या मुलाच्या भेटीला जाणे योग्य होणार नाही. त्यापेक्षा आधी त्यांना पत्र पाठवावे. या पत्रात जे उत्तर येईल त्यावरून त्यांच्या सामर्थ्याची कल्पना आपल्याला येईल. मग भेटीसाठी जायचे का नाही ते परत ठरविता येईल. हातात कागद आणि लेखणी घेतली. पत्र लिहायला सुरुवात करणार, पण मायना काय लिहायचा यावर हात एकदम अडखळला. आपल्यापेक्षा वयाने लहान म्हणून चिरंजीव लिहावे तर आपण जे ऐकले त्यावरून त्यांची योग सामर्थ्य, परमात्म ज्ञान, आध्यात्मिक अनुभव आपल्यापेक्षा मोठा असल्याचे दिसते. त्यांना आपले गुरु करण्याच्या भावनेने आपण त्यांच्याकडे आकृष्ट झालो आहोत. पण चिरंजीव कसे लिहायचे? बरं, तीर्थरूप लिहावे तर ते आपल्यापेक्षा वयाने कितीतरी लहान आहेत. अशा अडचणीत सापडल्याने शेवटी त्याने त्या कागदाची तशीच घडी घातली आणि आपल्या शिष्याकरवी आळंदीस ज्ञानेश्वरादी भावंडांकडे ते पत्र पाठवून दिले. आता चारही भावंडे भक्ताच्या मेळाव्यात रंगून गेली. ही भावंडे आता नामसंकीर्तन, प्रवचन, कीर्तनात रंगून जात असत. काही मोजक्या लोकांसोबत आत्मानात्म विषयावर चर्चा करीत असत. ही चर्चा एकांतात चालत असे. एकदा चारही भावंडे अशीच चर्चा रंगली असताना चांगदेव शिष्य येऊन धडकला. सोबत आणलेले पत्र निवृत्तीच्या हातात देत तो म्हणाला, ज्याच्या योग सामर्थ्याची कीर्ती दशा दिशात दुमदुमत आहे, अशा त्या गुरुदेव महायोगी महातपस्वी चांगदेवांनी आपल्यास हे पत्र पाठवले आहे. निवृत्तीनाथांनी मोठ्या उत्कंठेने पत्र उघडले. तो कोरा कागद पाहून आश्चर्य मिश्रित प्रश्नचिन्ह त्यांच्या चेहऱ्यावर उमटले. तो कोरा कागद त्यांनी ज्ञानेश्वराच्या हाती दिला. ज्ञानदेवाच्या डोक्यात काही विचार चमकून गेल्याने त्याच्या तेजस्वी चेहऱ्यावर स्पष्ट जाणवले. ज्ञानेश्वरांनी तो कागद सोपानाच्या हाती सोपविला. सोपानदेवाच्या चेहऱ्यावर स्मित हास्याची रेषा चमकून गेली. त्यांनी ते पत्र मुक्ताबाईच्या हाती ठेवले. मुक्ताबाईने उत्कंठेने तो कागद पाहिला. तो कोराच होता. हे पाहून मुक्ताबाई म्हणाली, काय नवल आहे बाई, 1400 वर्ष जगलेला हा चांगदेव अजून कोराच्या कोराच राहिला दिसतोय. चांगदेवास उत्तर चांगदेव पासष्टी. मुक्ताबाई बोलण्याचे सारेच जण चमकले. आश्चर्याने भरलेल्या नजरेने सारेजण तिच्याकडे पाहू लागले. 14 विद्या 64 कला पारंगत असलेल्या 1400 वर्ष जगलेल्या महायोगी चांगदेवांनी कोरे पत्र पाठवण्यात त्यांना काय उद्देश असेल? त्यांना यातून काही सूचित तर करवायचे नाही ना? नाहीतर एवढ्या विद्वान योग्यते असले कोरे पत्र आपल्याला का बरे पाठवावे, असे प्रश्न निवृत्तीनाथांच्या मनात आले.
ज्ञानदेवांना या पत्रावर काही विचार करावा असे वाटले नाही. पण निवृत्तीनाथाने विचारले, ज्ञानदेवा, या कोऱ्या पत्राला काय आणि कसे उत्तर लिहायचे? हे ऐकून मुक्ता म्हणाली, अरे दादा, तू या कोऱ्या पत्राला का उत्तर लिहिणार आहेस? छान छान. अरे, जिथे त्या व्यक्तीचे मनच कोरे आहे, त्या कोऱ्या मनावर कशाचा परिणाम होणार आहे? इतका वेळ ते बोलणे ऐकत उभ्या असलेल्या चांगदेव शिष्याला मुक्ताबाईंचे हे तिखट बोलणे चांगलेच झोंबले. त्याच्यानेच राहविले नाही. त्याने आपल्या गुरूंची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. चांगदेव शिष्य म्हणाला, महाराज, आपल्याला काहीतरी गैरसमज होतोय. हे पत्र लिहायला बसले असताना त्यांच्या मनाची स्थिती मी प्रत्यक्ष पाहिली. कितीतरी वेळा हातात कागद आणि लेखणी घेऊन ते बसले होते, पण त्यांना लिहिणे शक्य झाले नाही. त्यांनी आपल्या ठाई परब्रह्म पाहिले असल्याचे आपल्याला अरूपाला रूपात, अनामाला नामात गुंफण्याचे साहस त्यांच्याकडून झालेच नाही. शिवाय मायना लिहिताना आपल्याला चिरंजीव लिहावे तर आपण विश्वात्मक आहात म्हणून त्यांचे मन त्यांना तसे लिहून देईना. बरे, तीर्थरूप लिहावे तर आपले लौकिक बाल्यही अद्याप संपलेले नाही. अशा द्वैध मनस्थितीतच त्यांनी हे कोरे पत्र आपल्याला पाठविले आहे. हे ऐकून निवृत्तीनाथ मुक्ताबाईस म्हणाले, ऐकलेस मुक्ता, अगं 14 विद्या 64 कलात पारंगत 1400 वर्ष जगलेले महायोगी चांगदेव असे अविचाराने कसे बरे वागतील? हे ऐकून मुक्ता म्हणाली, पण दादा, चांगदेवाने काळाला चकविले आणि अहंकाराने चांगदेवाला चकवले. हे सत्य त्या वचनातून लपले जात नाही, हेच खरे आहे ना? निवृत्तीनाथ म्हणाले, पण मुक्ता, चांगदेव कदाचित अहंकाराशी लढण्यात अपयशी ठरले असतील. माणूस कितीही मोठ्या पदावर असो किंवा पतित असो, त्याला माणूस म्हणूनच ओळखायला हवे ना? त्यांना चांगला सद्गुरू भेटला नाही म्हणून त्यांच्यात प्रेमकळा निर्माण झाली नाही, यात त्यांचा काय दोष बरे? नंतर निवृत्तीनाथ ज्ञानदेवाला म्हणाले, ज्ञानदेवा, कसेही असले तरी आल्या पत्राचा अवहेर करू नये. त्यांचे सारे संभ्रम दूर होतील. त्यांच्या स्वच्छ कोऱ्या मनावर अक्षराचे संस्कार होतील, असे उत्तर तू त्यांना लिही. सिद्धाईच्या ताठ्याने भरलेल्या आणि अहंकाराच्या आहारी गेलेला चांगदेव ब्रह्मज्ञानाविषयी कोरा आहे. त्याच्या अंतरास बोध होईल असे उत्तर तूच लिही. गुरुची आज्ञा शिरस्थान वंद्य मानून ज्ञानदेवांनी आत्मात्मज्ञानाचे निरूपण करणारे एक पत्र 65 ओव्यात लिहून ते शिष्यांना हाती दिले. त्या पत्राची सुरुवात त्यांनी अशी केली, स्वस्ती श्री वटेशु जो लपोनी जगदाभासू, दावी मग ग्रासू प्रगटला करी. या ओवीतून त्यांनी चांगदेवाला तू आणि मी एकच आहे हे पटवून देऊन अद्वैत नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हे 65 ओव्याचे पत्र म्हणजे चांगदेव पासष्टी होय. दुसऱ्या ओवीत ते लिहितात, प्रगटे तव तव न दिसे, लपे तव तव आभासे, प्रगटना लपाला असे न खोमता जो. यातून परमातत्व ही अनुभवाची गोष्ट आहे ही मार्मिकपणे सांगितली आहे. पुढे ज्ञानदेव लिहितात, तिये परी जो इये दर्पण करी ओविया.
तो आत्मा एवढिया मिळे सुखा. हे 65 ओव्याचे उत्तर ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांना वाचून दाखविले. तिथे असलेल्या चांगदेव शिष्याने त्याच्या कानाचा खडा करून ऐकले. त्याच्या मनात परमात्म प्रेमाचा प्रकाश पडला. त्याला आत्मनात्म विवेकाचं आकलन झाले. गुरु आधी शिष्याला आत्मज्ञान प्राप्त झाले. हा अजब योगायोग होता. मग आदराने ते पत्र घेऊन तो शिष्य चांगदेवाकडे गेला. शिष्याने चांगदेवाला पत्र दिले, पण त्यात ज्ञानदेवांनी निरूपण केलेले आत्मज्ञानाचे ज्ञान समजले तरी चांगदेवांना ते अनुभूतीच्या पातळीवर आणणे शक्य नव्हते, कारण त्यांनी अजून कोणाचाच सद्गुरू केले नव्हते. या अनुभवी साक्षात्कारी सत्पुरुषाच्या भेटीसाठी त्यांचे मन ओढ घेऊ लागले. शेवटी ज्ञानदेवादिक भावंडांना भेटण्याचे निश्चित करून ते निघाले. पण सद्गुरू प्राप्तीच्या आधी अहंकार थोडाच जाणार. चांगदेव अहंकारावर सह ज्ञानदेवादी भावंडाच्या भेटीसाठी निघाले. स्वतः वाघावर बसून, हातात सर्पाचा असूड घेऊन, तसेच आपल्यासोबत 1400 शिष्यांना घेऊन वाजत गाजत शंखनाद करीत आकाशमार्गे ते निघाले. ते चांगदेव अंतरिक्षात अंधांतरी बसून अनेक गोष्टी करीत असत. एका ज्ञानयोग्याच्या भेटीला एक महायोगी निघाला होता. आळंदीच्या जवळपास येताच चांगदेवांनी आपण आल्या सांगण्याचे निवृत्त ज्ञानदेवाकडे आपला दूत पाठविला. त्याने चांगदेव कसे येत आहेत हे त्यांना भावंडांना वर्णन करून सांगितले. त्यावेळी ते चारही भावंडे गावातील एका दगडाच्या भिंतीवर कोवळे ऊन खात बसले होते. इकडे गावकऱ्यांनी आकाशातून होणारे शंखनाद आणि वाघावर बसलेल्या योग्यास पाहिले. गावकरी त्याच्या दर्शनास आळंदीच्या सीमेकडे जाऊ लागले. ते चांगदेव आहेत हे कळाल्यावर सीमेवर आलेले लोक, रस्त्याने जात लोक चांगदेवाचा जय जयकार करू लागले. आळंदीच्या सीमेवर चांगदेवाचे सर्व शिष्य व चांगदेव जमिनीवर आले. एवढ्यात गावातून येणाऱ्या लोकांनी चांगदेवाचा जय जयकार करणे सोडून निवृत्ती, सोपान, ज्ञानदेव आणि मुक्ताईचा जय जयकार करणे सुरू केले. सीमेवरच्या लोकांनी हा आवाज ऐकून मागे वळून पाहिले तर एक दगडी भिंत आपल्या पाठीवर ज्ञानेश्वर, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई यांना बसवून गावच्या सीमेकडे चांगदेवाकडे येत होती. लोकांनी आता चांगदेवाचा जय जयकार करणे थांबवून चार भावंडांचा जय जयकार करणे सुरू केले. ते उलट फिरून त्या चार भावंडांना पाहू लागले. हे जसे काय म्हणाले म्हणून चांगदेवांचे शिष्य आणि चांगदेव समोर पाहतात तर ही चार भावंडे निर्जीव भिंतीवर बसून तिला सजीव करून चांगदेवांना सामोरे येत होती. हे पाहून सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. चांगदेव कावरे बावरे झाले. आपण सचेतावर स्वामित्व गाजविले, पण त्यांनी अचेता भिंतीला आपल्याला स्वामित्व खाली आणले. चांगदेवाने आपल्या परमोच्च अहंकाराचा पराभव मान्य केला. आता त्यांच्या शिल्लक होता तो अनन्य प्राप्त झालेला परमात्म भेटीसाठी उत्सुक मुमुक्षु ज्ञानेश्वरांना चांगदेवाच्या चेहऱ्यावर हा बदल जाणवला. ज्ञानेश्वरांनी नम्रपणे योगीराजांचे स्वागत केले. योग सामर्थ्य आणि विनय हे दोन्ही एकत्र असलेले चांगदेव 1400 वर्ष प्रथम पाहत होते. ते आपले योग सामर्थ्य, सारी तपश्चर्या विसरून धावत भिंतीजवळ गेले आणि ज्ञानेश्वरांनी त्यांचे पाय धरले.
ज्ञानेश्वरांचे त्यांनी पाय धरले. आपल्या 14 विद्या आणि 64 कला त्यांनी ज्ञानदेवाच्या चरणी अर्पण केल्या. आता योगीराज चांगदेवाचे मूळ पूर्णपणे उबळून पडले होते. चांगदेवांना आता कळून चुकले होते की योग साधनेद्वारे अष्ट महासिद्धी प्राप्त करून घेता येतात. साऱ्या जगाला आपल्याकडे आकृष्ट करून घेता येते. सारे लोक आश्चर्याने, भीतीयुक्त आदराने पाहू शकतात, पण ज्यामुळे लोकांशी विश्वाशी एकात्म प्राप्त होतो त्याला आपण पारखे होतो. चांगदेवांना आता योगसिद्धीतील लोकांकडून मिळणाऱ्या मान सन्मानाचा, शिष्यांचा सेवेत रस वाटेनासा झाला. ते अंतर्मुख झाले. आता आत्म्याची भूक त्यांना जाणवू लागली. गुरुचा वरदहस्त नसल्याची खंत वाटू लागली. चांगदेवाच्या वृत्तीला झालेला तो मूलगामी बदल होता. आज खऱ्या अर्थाने त्यांचा पुनर्जन्म झाला होता. 1400 वर्षाचे बाळ. ज्ञानेश्वरादी भावंडांची भेट झाली तरी चांगदेव परत न जाता काही दिवस आळंदीत राहिले. अहंकार पार गळाला होता, त्यामुळे कशाचीच अडचण येत नव्हती. पण तरीही आपल्या योग साधनेला योग्य मार्ग अद्याप सापडला नाही असे त्यांना वाटत होते. अद्याप कशाची तरी उणीव त्यांना जाणवत होती. सद्गुरूची प्राप्ती अद्याप झाली नव्हती. आत्मसमाधान प्राप्त झाले नव्हते. आपल्याकडील सिद्धींनी आत्मसमाधान मिळत नाही हे त्यांना कळाले होते. आपल्याला दारात फक्त अहंकाराचा निवडुंगच आहे, आपण कोरडेच आहोत आणि लौकिक दृष्टीने ही चिमुरडी भावंडे आत्मानंद न्हावून निघाली आहेत. त्यांनी कधीच पैलतीर गाठले आहे. या साऱ्यांचे रहस्य त्यांनाच जाणून विचारावे म्हणून ते निवृत्ती ज्ञानदेव यांच्या झोपडीकडे निघाले. अधीरतेने त्यांनी झोपडीत एकदम प्रवेश केला. उपचाराचे त्यांना भान राहिले नव्हते किंवा अत्यंत जवळीकतेमुळे त्यांची गरजही त्यांना वाटली नव्हती. ते सरळ स्वयंपाकघरात गेले आणि एकदम ओशाळले. भावंडे घरात नव्हती आणि मुक्ता अंगावरील सर्व वस्त्र उतरवून नैसर्गिक अवस्थेत स्नान करीत होती. शरमेने लटपटत ते बाहेर जाऊ लागले. पण खडवांचा आवाज मुक्ताईने ऐकला होता. खरे म्हणजे योग्याने मुक्ताईला असे पाहून गांगारून गोंधळून जाण्याचे काहीच कारण नव्हते. संकोचण्याचेही कारण नव्हते. पण इतक्या दिवसाच्या आपल्या सहवासाने त्यांच्यात काही बदल झाला नाही होणे शक्य नव्हते. सद्गुरू भेटल्याशिवाय देहाचे भान सुटून आत्मज्ञान होत नसते हे ओळखून माघारी जाणाऱ्या चांगदेवाला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजात मुक्ताबाई म्हणाल्या, "निगुरा गेला." हे ऐकून चांगदेवाने शरमेने पाणी पाणी झाले. ते बाहेर जाऊन मुक्ताईकडे पाठ करून उभे राहिले. त्यांना खंत वाटली की उपाय शोधता अपाय पदरी पडला. आता मुक्ताबाईची क्षमा मागून मोकळे व्हावे. स्नान उरकून केस पुशीत मुक्ताई बाहेर आली. शरमेने खाली मान घालून चांगदेव म्हणाले, अजाण मनाने आणि निर्हेतुकपणे माझ्याकडून अपराध घडला तरी मला क्षमा करावी माऊली.
हे ऐकून मुक्ताई हसून म्हणाली, अहो, तुम्ही आत आला म्हणून आम्हीही तुम्हाला निगुरा म्हटले नाही. चांगदेव आणखी गोंधळून गेले. प्रश्नार्थक नजरेने त्यांनी मुक्ताईकडे पाहिले. तेव्हा मुक्ताबाई त्यांना समजावून सांगितले, योगीराज, तुमच्या मनात असलेली द्वैतबुद्धी अजून नष्ट झालेली नाही. स्त्रीदेह वेगळा, पुरुषदेह वेगळा हा विचार तुमच्या मनातून घट्ट रुतून बसला आहे. पण दोघांच्या देहात असा स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी वेगळा आत्मा असतो का? त्या एकमेकाच्या द्वितीय तत्वाचा अनुभव ज्या सिद्धीला होतो त्याला स्त्रीदेहाच्या दर्शनाने कोणताच विकार होत नसतो. मला अशा स्थितीत पाहताना तुम्हाला जो संकोच वाटला, जरी श्री गुरु असती तुझवरी, तरी विकार न येता अंतरी, तो तुमच्यातील द्वैतबुद्धीमुळेच. तुम्ही खरोखरच 1400 वर्षाचे बालक आहात. चांगदेवांच्या डोळ्यात लख्ख प्रकाश पडला. त्यांनी पटकन मुक्ताईचे पाय धरले. आपली 1400 वर्षाची तपश्चर्या, सर्व विद्या, सर्व सिद्धी तिच्या पायावर अर्पण केल्या. आता त्यांच्याजवळ त्यांच्या स्वतःचे काहीच राहिले नाही. आता चांगदेव मुक्ताईशी अगदी लहान मुलाप्रमाणे निर्व्याज मनाने वागू लागले. मुक्ताबाईंशी गप्पा मारू लागले. या बाळाला आत्मसुखाची झोप यावी म्हणून मुक्ताईने त्यांना एक पाळणा म्हटला. निर्गुणाचे डहाळी पाळणा लाविला, तेथे सुत पहुडला मुक्ताईचा. निज निज बाळा न करी पै आळी, अनुहात टाळी वाजविते. येथे निद्रा ना जागृती, भोगी पै उन्मनी, लक्ष तो भेटुनी निजवा तो. बाळ चुकले सुकुमार तानुले, त्याने पै सांडिले माया जाळ. जो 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 पुत्रा ते निजवी, अनुहात ओवी निशब्दाची. अविनाश पाळणा अव्यक्ते विणिला, तेथे पहुडला योगीराज. चांगदेव आत्मभक्तिसुख अनुभवत होते. आत्मनात्म चर्चा ऐकत होते. त्यांना समाधान लाभत होते. त्यांच्या अंतरीच्या कळा निवत होत्या. गुरुपदेशाशिवाय हे सारे व्यर्थ होते. गुरुप्राप्तीसाठी त्यांचे मन आसुसले होते. त्यांनी मुक्ताईच्या चरणी सर्व अर्पण केले होते. आपण किती कोरडे आहोत हे मुक्ताबाईने दाखवून दिले होते. आता ज्ञानदेवांना अगतिकपणे शरण जाऊन गुरुपदेश घ्यायचाच या निश्चयाने चांगदेव ज्ञानेश्वराकडे आले. ज्ञानदेवांना चांगदेव म्हणाले, 1400 वर्षानंतर आता उपरती झाली आहे. अंतःकरण कोरडे वाटते. अंतरात्म्याचा कोडमाडा होतोय. आत्मारामाच्या भेटीसाठी त्या आत्म्याचे चालू असलेला आक्रंदन ऐकू येते. एकाकी, शुष्क, नीरस जीवन आता मला असह्य झाले. माझ्या जीवनात आत्मज्ञान प्राप्तीची पहाट कधी उजळेल? ती प्राप्ती झाल्याशिवाय आज मी इथून जाणार नाही. ज्ञानेश्वर म्हणाले, चांगदेवा, इतक्या सहजासहजी, इतक्या उठाठेवी परमात्म तत्वाची प्राप्ती कशी होईल? त्यासाठी साधक अवस्थेत आत्म्याची काळरात्र अनुभवावी लागेल.
आत्मपरीक्षा, आत्मनिरीक्षण करावे लागेल. त्यांचे अंतःकरण शुद्ध होऊन परमात्म्याच्या प्रेमाचा प्रकाश अंतःकरणात पडतो. भक्ती ही सोपी खरी, सुगम सुद्धा, पण सुळावरची साधकाला त्यासाठी गुरुपदेश देऊन आत्मानात्म विवेकाचे निरूपण करण्यापूर्वी एक दिव्य करावे लागते. आहे तुमची तयारी? हो हो, कोणतेही दिव्य करायला, कशाचेही मोल द्यायला तयार आहे मी. चांगदेव अतिशय अधीरतेने म्हणाले. तुला प्रथम एक बळी द्यायची गरज आहे. ज्ञानदेव स्मित हो करीत म्हणाले. हो हो, एकच काय, हवे तेवढे बळी आणून देतो, आणून येथे ठेवतो. उद्याच तुमच्या समोर. चांगदेवाच्या बालसदृश अज्ञानाचे मुक्ताईला कौतुक वाटले. ज्ञानदेवांच्या चेहऱ्यावर हसू फुटले. चांगदेव अधीरतेने आपल्या मुक्कामी आले. एकेका शिष्याला जमविले. शिष्यांना म्हणाले, माझ्या पुत्रवत शिष्यांनो, आजपर्यंत हातचे न राखता मी तुम्हाला सर्व दिले. तुमचे संगोपन केले. मी कधीच काही मागितले नाही, पण आज मागणार आहे. आहात तयार? हो हो गुरुजी, तुम्ही म्हणाल ते द्यायला, अगदी प्राण ओवाळून टाकायची सुद्धा आम्हा सर्वांची तयारी आहे तुमच्यासाठी. चांगदेव म्हणाले, सर्वांनी प्राण द्यायची गरज नाही. मला तुमच्यातला फक्त एक बळी हवा आहे. बोला, कोण तयार आहे? सारे शिष्य शांत, कोणी काहीच बोलनात. मग चांगदेवच म्हणाले, सकाळपर्यंत सांगा. सकाळ झाली. चांगदेवांनी शिष्यांना हाक मारली, पण सारे शिष्य रात्रीच पळून गेले होते. ते एकदम खचले. शेवटी स्वतःचाच बळी द्यायचा निश्चय करून ते ज्ञानदेवाकडे आले आणि म्हणाले, ज्ञानदेवा, आजपर्यंत मी व्यर्थ अभिमान वाहिला, पण मी हरलो. आता माझाच बळी आपण घ्यावा ही विनंती. चांगदेवाच्या या बालसुलभ स्वभावाची, निरागसपणाची ज्ञानदेवांना मौज वाटली. ज्ञानदेवांना कणवळा येऊन ते म्हणाले, चांगदेवा, परमार्थात बोलणे वाच्यार्थाचे होऊ नये. परमार्थ लक्षणाकडे किंवा व्यंजनाने बोलतात. असे मी तुम्हाला तुमचा बळी मागितला तो माणसाचा नाही, तर तुमच्यातील मीचा, तुझ्या अहंकाराचा. पत्रातील 65 ओव्यामधून मी हेच सांगितले होते. चांगदेवांनी त्या न कळालेल्या गहन गूढ ओव्याचे निरूपण करण्यासाठी ज्ञानदेवांना विनंती केली. ज्ञानदेवांनी मुक्ताईस निरूपण करण्यास सांगितले. त्या दिवसापासून मुक्ताबाईच्या पुढे चांगदेवांची ज्ञानसाधना सुरू झाली. ती चांगदेवाची अखेरचीच गुरु झाली. चांगदेवांनी मुक्ताईचे पाय धरले, त्याच्या चरणावर मुक्तपणे अश्रूचा अभिषेक केला. तेव्हा मुक्ताबाई म्हणाली, चांगदेवा, मनातील सारा अहंकार डोळ्यावाटे गळून पडतो, पण ही वाट दाखवायला गुरुच हवा असतो. तुम्हाला आता गुरु प्राप्त झाला आहे. तुम्हाला अंतरात्म्याची हाक ऐकू आली आहे. आता लवकरच आत्मा आणि परमात्मा मिलनाचा सोहळा अनुभवता येईल.